नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीवर्धन येथील जनसन्मान यात्रेत घड्याळाचा गजर झाला. शासन कल्याणकारी योजना राबवत असल्यानं उपमुख्यमंत्री अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला हजारो भगिनींनी उपस्थिती दाखवून अजितदादांचा सन्मान केला असल्याचं वृत्त आहे. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे संपादक उदय कळस यांनी. शासन कल्याणकारी योजना राबवत असल्यानं श्रीवर्धन तालुक्यात झुकतं माप अजितदादांच्या राष्ट्रवादीला मिळालंय. लाडक्या भगिनींसाठी शासनाने सुरू केलेली योजना भगिनींचा आधार बनली आहे. शासनाच्या स्तुत्य उपक्रमावर मात्र विरोधक टीका करताना दिसत आहेत. सन्मान यात्रेची सभा श्रीवर्धन इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर खासदार सुनील तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, सुधाकर घारे, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर, मुश्ताक अंतुले, दर्शन विचारे, जितेंद्र सातनाक आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. पाहुयात यावेळी ते काय म्हणाले.
कोकणमधला माझा शेतकरी अडचणीत आला तर त्याला पण मदत. काजू असेल, नारळ असेल, आंबा असेल, जी काही पिकं आपल्याकडे होतात त्याला पण कुठं मदत करण्याच्या करता आता मी काजूपासून प्रक्रिया करणारी कारखानदारी काढण्याकरता देखील भाग भांडवल देतो. विनंती आहे की ते आपण करा. लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. जरी कुणी कोर्टात गेलं तर आम्ही कोर्टांना सांगू की गरीबा करताय, सरकार कशा करता असतं? नुसतं लोकांना त्या ठिकाणी चालवायला सरकार नसतं. गरिबांना गरिबीतनं बाहेर काढून इतरांच्या बरोबरीनं आणण्याच्या करता सरकारने योजना द्यायच्या असतात. आम्ही आता त्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या पर्यटनाला, विकासाला त्या ठिकाणी चालना देतोय. त्याच्याकरता तुमचा आमदार भांडतोय, त्याकरता आदिती तिथं वेगवेगळ्या योजना मंजूर करते. कोकणच्या पर्यटन विकासाच्या करता आपण भरघोस निधी देतो. त्याच्यामध्ये आम्ही पिंक रिक्षा, मला आदिती आली माझ्याकडं, सगळे मिनिस्टर माझ्याकडे येतात आणि म्हणतात, दादा अर्थसंकल्पात काहीतरी आमच्याकरता करा. आदितीने ह्या काही योजना आणल्या, त्या आम्ही केल्या, आम्हालाही पटल्या, त्याच्यामुळे आम्ही महायुतीच्या मार्फत आणल्या. आदिती म्हणली, दादा 17 शहरं आम्ही काढली आणि त्याच्यात 10,000 महिलांना रिक्षा खरेदी करता आपल्याला अर्थसहाय्य द्यायचं आणि 10% समजा ई व्हेकल, ई रिक्षा, त्याला डिझेल पेट्रोल लागत नाही, मग कशी चालती म्हणाल, ती बॅटरीवर चार्ज करायची की चालती दिवसभर, त्याच्यामुळं खर्च वाचतो. समजा 4 लाखाला रिक्षा असेल तर 40,000 आम्ही देणार, 80,000 महिलांना आमच्याकडनं फ्री आणि 80,000 तिनं भरायचे, म्हणजे 1,20,000, आणि बाकीची बँक देणार. आणि मग तुम्ही ती रिक्षा चालवायची आणि त्याच्यातनं ते पैसे फेडायचे. पिंक रिक्षा, कुठं महिला बाहेर रात्री अपरात्री फिरत असतील, पिंक रिक्षा दिसली की थांबवायची. त्यांना माहिती ही आपली बहिणी चालवती, ही आपली माय माऊली चालवती, सुरक्षित. तशा पद्धतीनं आपण सुरू केलेलं आहे. मी DPDC मध्ये पण रिक्षा द्यायला परवानगी दिलेली आहे. अशा प्रकारे तिथं पण महिलांना आपण एक आधार देण्याचं काम करतोय.
सुरुवात श्रीवर्धनपासून होतोय. वातावरण झपाट्याने बदललं जात आहे. लोकसभेसारखं वातावरण होणं झालेलं नाही, राहिलेलं नाही. आता अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणारा वर्ग प्रचंड प्रमाणात वाढतोय आणि तुम्हा महिला भगिनींची साथ नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्याला विधानसभेचे निकाल लागतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासहित महायुती सत्तेवरती येईल. महायुतीचा निषेध करण्याची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दाखवली आहे, हे सुद्धा मला या ठिकाणी आणखी सांगायचं आहे. सत्तेमध्ये केवळ सत्तेसाठी आम्ही नाही आहोत. आमचे विचार, आमची विचारसरणी, या विचाराला ठाम ठेवत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. मध्ये आम्ही सहभागी झालो असलो सरकारमध्ये तरी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या धर्मनिरपेक्ष विचाराच्या विचारधारेपासून सूतभर सुद्धा आम्ही बाजूला गेलो नाही.